विद्यार्थ्यांनी मोबाईल आणि रील्सच्या जाळ्यात न अडकता संयम ठेवत कष्टाची तयारी ठेवणं गरजेचं आहे. कोणत्याही परीक्षेत यश तुमचंच असतं, पण त्याला कठोर परिश्रमाची जोड हवी. अभ्यासातील सातत्य आणि न्यूनगंड न बाळगता स्पर्धा परीक्षेला विश्वासानं सामोरं गेलं तर यशाला गवसणी घालता येते, असं मत लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस उपअधीक्षक सरदार नाळे यांनी व्यक्त केलं. बालिंगा हायस्कूलमधील गुणवंत विद्यार्थी सत्कारावेळी ते बोलत होते. करवीर तालुक्यातील बालिंगा इथल्या बालिंगा हायस्कूलच्या वतीनं गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ संपन्न झाला. कार्यक्रमाला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस उपअधीक्षक सरदार नाळे, बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता तुषार बुरुड, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष मधुकर जांभळे यांची प्रमुख उपस्थिती होती. मान्यवरांच्या हस्ते वेदांत पाटील, श्रावणी पाटील, प्रणव दिवसे, अदिती दिवसे, सेवानिवृत्त शिक्षक राजेंद्र कोरे, निरंजन जांभळे, बी पी पाटील बारटक्के या शिक्षकांचा सत्कार झाला. सध्या यू पी एस सी परीक्षेत उत्तर भारतीय तरुण मुसंडी मारताना दिसत आहेत. त्यामध्ये महाराष्ट्र पिछाडीवर का याचं कारण शोधलं पाहिजे. विद्यार्थ्यांनी शालेय जीवनापासूनच स्पर्धा परीक्षेची तयारी करण्याची गरज असल्याचं सरदार नाळे यांनी सांगितलं. सूक्ष्म नियोजन केलं आणि खडतर परिश्रम घेतले तर अशक्य असं काहीच नाही. विद्यार्थ्यांनी योग्य ध्येय ठेवून परिश्रम घेतल्यास यश मिळू शकतं, असं सागर बुरुड यांनी नमूद केलं. सामान्य कुटुंबातील शेतकऱ्यांची मुलं कष्टाच्या बळावर कशी झेप घेऊ शकतात हे सरदार नाळे आणि तुषार बुरुड यांनी दाखवून दिलंय. आज विद्यार्थ्यांना अशा व्यक्तिमत्वाच्या मार्गदर्शनाची गरज असल्याचं शिक्षण संस्थेचे सहसचिव मधुकर जांभळे यांनी सांगितलं. यावेळी विशाल जांभळे, मुख्याध्यापक एच के पटवेगार यांनी मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमाला लोकमतचे उपसंपादक राजाराम लोंढे, एम एस भवड, सरपंच सुधा वाडकर, शिवाजी यादव, नंदकुमार जांभळे, मयूर जांभळे, विजय जांभळे, जगन्नाथ कांबळे यांच्यासह पालक आणि विद्यार्थी उपस्थित होते.